एखाद्या गोष्टीमध्ये जर दुसरी चांगली गोष्ट मिसळल्या गेली तर त्या पहिल्या गोष्टीची किंवा त्या पहिल्या वस्तूची किंमत ही वाढू शकते. जसं की आपल्या अंगामध्ये जर समजा काही चांगले गुण असतील आणि त्या चांगल्या गुणांना वाव देण्यासाठी इतर अजून जर कोणते चांगले गुण त्यामध्ये मिसळले किंवा त्याच चांगल्या गुणांना वाव देण्यासाठी पोषक असलेले घटक जर मिसळले तर आपला देखील चांगुलपणा वाढतो. आपल्याला मदत करण्यासाठी जर आपण चार चांगली माणसं निवडली तर ती माणसं कधीच आपल्याला आयुष्यामध्ये कमीपणा यायची वेळ येऊ देत नाहीत, कारण आपल्या सुखदुःखाच्या प्रसंगी ते वेळोवेळी आपल्याला साथ देत असतात. म्हणून इतरांमध्ये भेदभाव न करता आपण जर सर्वांना आपलंसं केलं तर त्यांच्यापासून मिळणारं प्रेम हे देखील आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतं. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये याबद्दल स्पष्टपणे सांगतात. तुकाराम महाराज अनेक उदाहरणं देऊन आपल्याला दृष्टांतरूपी अभंग सांगतात आणि त्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचा उद्धार कसा करावा हे आपल्याला शिकवत असतात. तुकाराम महाराजांच्या एका अभंगामध्ये कशामुळं काय मिसळलं किंवा कशासोबत जर काय राहिलं तर त्या वस्तूला किंमत किती वाढते आणि त्या वस्तूची तुलना इतरांसोबत होऊ शकत नाही हेच दाखवून देतात. आपण जर स्वतःला परमेश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन करून घेतलं, नामस्मरणामध्ये जर गुंतवलं आणि आपलं कर्म जो आहे हे आपलं कर्म जर व्यवस्थितरित्या पार पाडलं तर आपलं देखील इतर कोणाशी तुलना होऊ शकत नाही, कारण आपल्याला तुलना करायची मुळी गरजच राहणार नाही. आपण सदैव आनंदामध्ये राहू, कारण आनंद शोधायचा नसतो तर निर्माण करायचा असतो आणि अशाच प्रकारे आपण आनंद निर्माण करू शकतो. सुखाच्या पाठीमागं लागण्यापेक्षा आनंदाच्या पाठीमागं लागणं हे केव्हाही चांगलं, कारण हा आनंद आपल्याला चिरकाल टिकणारा असतो, आपल्याला आयुष्यात पुढे घेऊन जाणारा असतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये असं सांगतात की कस्तुरी भिनले जाये मृत्तिके तयसी आणिके कैसी सरी, लोखंडाचे अंगी लागला परिस तया आणि कसी कैसी सरी, तुका म्हणे मी न वजे यातीवरी पूज्यवान करी वैष्णवांसी. एवढ्या छानपणे समर्पितपणे त्यांनी उदाहरणं देऊन, समर्पक असं उदाहरण देऊन अभंग रचलेला. ते म्हणतात की कस्तुरी भिनली जाये मृत्तिके तयसी अनिके कैसी सरी, ज्या मातीमध्ये कस्तुरी मिसळलेला आहे त्या मातीचा सुगंध हा अलौकिक किंवा अपरंपार आहे. हा सुगंध त्या मातीला खूप पुढे घेऊन जातो आणि मग त्या मातीची तुलना इतर कशाशीच होऊ शकत नाही, कारण एवढा मौल्यवान कस्तुरी हा त्या मातीमध्ये मिसळून गेला. त्याने आपले स्वतःचे गुणधर्म, आपल्या स्वतःचा सुगंध त्या मातीमध्ये टाकला आणि म्हणून ती माती एवढी मोठी झाली, त्या मातीची किंमत एवढी वाढली की त्या मातीची बरोबरी आता इतर कोणाशीही होऊ शकत नाही. आपल्याही आयुष्यामध्ये चांगले सुगंध देणारे म्हणजे चांगले साथ देणारे जर व्यक्ती आपण सोबत ठेवले तर आपली देखील किंमत वाढत असते आणि आपली देखील बरोबरी ही इतरांशी नाही होऊ शकत.
ते पुढे असं सांगतात की लोखंडाचे अंगी लागला परिस तया आणि कसी कैसी सरी. म्हणजे ज्या ज्या वस्तूला परिसाचा स्पर्श होतो, विशेषतः लोखंडाच्या, म्हणजे लोखंडाच्या ज्या वस्तूला परिसाचा स्पर्श होतो त्या लोखंडाचं सोनं होतं. लोखंड म्हणून त्याला मुळात अशी काहीच किंमत नसते किंवा फार थोडीशी किंमत असते त्याला, परंतु जर समजा परिसाचा स्पर्श झाला तर त्याला सोन्याची किंमत येते, त्या लोखंडाचं सोनं होतं. मग असं जे सोनं झालेलं लोखंड आहे त्याची तुलना इतर धातूंबरोबर किंवा इतरांबरोबर कशी होऊ शकेल? कारण मुळात त्याची किंमत फार कमी होती, ती अतिशय उच्च लेवलला किंवा अतिशय उच्च कोटीची तिची किंमत झाली. त्यामुळं परिसाने त्या लोखंडाची किंमत वाढवली. आता त्या लोखंडाची बरोबरी कोणालाही येणार नाही. अशा प्रकारे जर चांगली संगत आपण ठेवली तर आपलं देखील उच्च कोटीची किंमत होते आणि बरोबरी कोणाला साधता नाही येणार आपली. तुका म्हणे मी नवजे यातीवरी पूज्यवान करी वैष्णवांसी. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात अभंगाच्या की मी मात्र वैष्णवांच्या सोबत चांगलाच राहील, वैष्णवांसाठी मी काहीही करेल. कारण का? कारण की वैष्णव हे स्वतःला आपल्या देवांसाठी, वैष्णवांसाठी, विष्णूसाठी वाहून घेतलेले असतात, नामस्मरण तल्लीन झालेले असतात. त्यांच्या अंगी हा प्रेमळपणा आणि स्वार्थभाव नसलेला हा त्यांचा मनाचा मोठेपणा असतो. त्यांच्यामध्ये स्वार्थाला कुठेही जागा नसते. असे वैष्णव सदाकाळी ईश्वरासाठीच प्रार्थना करत असतात, ईश्वराच्यासाठी तल्लीन होतात. त्यामुळं मी अशा लोकांसाठी, ह्या वैष्णवांसाठी मी काय करल तर मी त्यांचं पूजन करल. का पूजन करल? त्यांच्यात मी कधीच कोणता जातीभेद मानणार नाही की हा वैष्णव कोणता, तो वैष्णव कोणता. माझ्यासाठी वैष्णव हा वैष्णवच असेल. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की आपण जर ईश्वराची भक्ती केली तर आपण सर्वजण समान आहोत. हा समानतेचा संदेश, हा मानवतेचा संदेश आपल्याला वेळोवेळी त्यांच्या अभंगातून मिळतो आणि जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळत राहते. जय जय राम कृष्ण हरी.